विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते Ambadas Danve सध्या आपल्यासोबत थेट जोडले गेलेले आहेत. दानवेजी, आपण पाहतोय गेल्या काही दिवसांपासून राज्यामध्ये कशा पद्धतीने हिंदीच्या मुद्द्यावरून वातावरण तापलं, विरोधकांची एकजूट आपल्याला पाहायला मिळालेली आहे, मराठी माणसाची एकजूट पाहायला मिळाली. अखेर सरकारने हे दोन्ही GR रद्द केल्याचं म्हटलेलं आहे. आपली पहिली प्रतिक्रिया.
खरं तर मराठी माणसाचा जो रट्टा आणि रेटा आता राजसाहेबांनी मला वाटतं
आणि रेटा, आता राजसाहेबांनी मला वाटतं हा रेटा शब्द वापरलेला आहे. हा सरकारला बसणारच होता आणि म्हणून सरकार झुकलं. आज ठिकठिकाणी शिवसेनेनं अख्ख्या महाराष्ट्रामध्ये या अध्यादेशाची होळी केली. समस्त मराठी जन, मराठी बांधव या निमित्तानं ठिकठिकाणी एकत्र आले आणि मला वाटतं हा दबाव सरकारवर पूर्णपणे पडलेला आहे. सरकार या दबावाला घाबरलेलं आहे. सरकारने या जनतेच्या रेट्यापुढं शेपूट घातलेलं आहे आणि सरकारला कोणताही इलाज नव्हता की हा अध्यादेश मागे घ्यावा आणि म्हणून या दबावापुढं सरकारने हा अध्यादेश मागे घेतलेला आहे. मला असं वाटतं मराठी बांधवामध्ये, मराठी माणसामध्ये एकी असली तर काय होऊ शकतं, हे 2 दिवसात या गोष्टी सगळ्या घडलेल्या आहेत. मला वाटतं मराठी माणसांनी एकत्र राहावं अशा प्रकारचा संदेशसुद्धा या निमित्तानं सगळ्यांना मिळालेला आहे.
दानवेजी, ज्यावेळी मुख्यमंत्र्यांनी घोषणा केली शासन निर्णय आम्ही मागे घेतो, दोन्ही GR रद्द केले, त्याचवेळी त्यांनी डॉक्टर नरेंद्र जाधव यांच्या अध्यक्षतेखाली समितीची घोषणा केलेली आहे आणि त्या समितीचा अहवाल आल्यानंतर यापुढचा निर्णय घेतला जाईल असं देखील सांगितलं. त्यामुळे पुन्हा एकदा समिती आणि अहवाल या मुद्द्यावरून आपल्याला पुढच्या काळामध्ये घडामोडी घडताना दिसतील.
नाही, काही हरकत नाही ना. समिती बेसिक याच्यासाठीच निर्माण होते की हिंदी भाषा ही सक्तीची नसावी. हिंदी भाषा ही सक्तीची पहिलीपासून शिकवण्याची गरज नाही. लहान मुलं मातृभाषेत शिकले पाहिजे, त्याला अबकडं आलं पाहिजे, त्याला बाकीच्या गोष्टीची गरज काय? आणि म्हणून असं ज्यावेळेस होईल, व्हावं याच्यासाठी जी समिती, त्यामुळं ही जाधवांची जी समिती आहे निश्चित याचा विचार करेल ना, याचा विचार करूनच ही समिती निर्णय देईल. आणि ही समिती निर्णय निश्चित मी सांगतो की मराठी ही सक्तीची असावीच, परंतु बाकी हिंदीची सक्ती करता येणार नाही. ही भूमिका निश्चित कोणतीही समिती नेमली, कारण या समितीचा उद्देश आणि कशा त्या कोणत्या कारणातून निर्माण झाली आहे तर आपण तो स्पष्ट होणार आहे.
दानवेजी, 5 जुलैला जो मोर्चा निघणार होता तो आता रद्द झालेला आहे. थोड्याच वेळापूर्वी संजय राऊत यांनी ट्विट करून त्या संदर्भातली माहिती दिलेली आहे. मात्र हा जो निर्णय झालेला आहे हा मराठी एकजुटीचा विजय आहे असं तुम्ही म्हणताय. ठाकरे बंधू एकत्र येणार होते या मोर्चा निमित्तानं, मात्र आता सरकारनं एक पाऊल मागे घेतलं, त्यामुळे विजयी रॅली या संदर्भातली काढण्याचा काही विचार आहे का? कारण जोरदार तयारी या मोर्चाची होत होती, अशा पद्धतीनं मराठी माणसाचा हा विजय आहे, त्यामुळे या संदर्भात पुन्हा एकदा 5 जुलैला विजयी रॅली किंवा त्या संदर्भात एखादी गोष्ट घडू शकते का?
वाटतं मान्य उद्धवजी ठाकरे साहेब आणि मान्य राजसाहेब एकत्र मिळून हा निर्णय घेतील, पण आत्ताच्या घडीला तर मराठी माणसाचा विजय झालेला आहे. मराठी माणसापुढे सरकार झुकलेलं आहे, हे तर स्पष्ट झालेलं आहे.
दानवेजी, विरोधकांवर देखील मुख्यमंत्र्यांनी या पत्रकार परिषदेमध्ये गंभीर आरोप केलाय. हिंदीच्या मुद्द्यावरनं विरोधकांनी जाणीवपूर्वक एक चित्र उभं केलं महाराष्ट्रासमोर, मराठी माणसासमोर आणि त्यातनं राजकारण केलं असं त्यांचं म्हणणं होतं.
तुम्ही काय करत होते? काय राजकारण केलं आम्ही? आम्ही सांगितलं की पहिलीपासून हिंदीचा विषय सक्ती केली जाऊ नये, याच्यात काय राजकारण केलं आम्ही? जर सरकारला ऐकत, सरकारचे कान ठिकाणावर नसेल, सरकारचं डोकं ठिकाणावर नसेल तर त्याला लोकशाही मार्गाने उत्तर द्यावंच लागेल ना. सगळे मराठी माणूस एकत्र होतोय. आज सगळ्या अध्यादेशाची होळी झाली, नंतर दुसऱ्या टप्प्यामध्ये मोर्चा काढणार होतो आम्ही, लोकशाही मार्गाने आंदोलन करतो, याच्यात काय राजकारण आहे? तुम्ही जे सगळं सांगताय की ती माशेलकर समिती आली होती, हे काय करत होते तुम्ही? हे उलट राजकारण खऱ्या अर्थानं सत्ताधारी पक्ष करत होता. जे काय आम्ही काय विरोधी पक्ष म्हणणार नाही, आम्ही मराठी माणूस म्हणून, मराठी म्हणून आम्ही या सगळ्या भूमिका केलेल्या आणि मला असं वाटतं या गोष्टीचा आम्हाला सार्थ अभिमान सुद्धा आहे.
दानवेजी, माशेलकर समितीचा उल्लेख तुम्ही केला, मुख्यमंत्र्यांनी त्यावरूनच शिवसेना ठाकरे पक्षावर टीका केलेली आहे, कारण तत्कालीन मुख्यमंत्री uddhav thackeray यांच्या कार्यकाळामध्ये माशेलकर समितीचा अहवाल स्वीकारला गेला, त्याचे फोटो देखील मुख्यमंत्र्यांनी आजच्या पत्रकार परिषदेत दाखवले आणि त्यावरून त्यांनी उलट सवाल केलाय, जो GR तुम्ही स्वीकारला, जो शासन निर्णय तुम्ही काढला त्यालाच तुम्ही आता विरोध करताय असं मुख्यमंत्र्यांचं म्हणणं आहे.
कोणताही शासन निर्णय माशेलकर समितीची नेमली होती, जे केंद्राने नवीन शैक्षणिक धोरण त्यावेळेस म्हणजे आताही केलेलं आहे, त्याचं कशा पद्धतीनं अंमलबजावणी करावी, त्याचं ॲनालिसिस करावं, याच्यासाठी माशेलकर समिती होती. माशेलकर समितीने या सगळ्या याच्यात काही गोष्टी सुचवल्या असेल तर त्याला काही सरकारची त्याच्यात जबाबदारी नसते. सरकारने अहवाल स्वीकारला, अहवाल स्वीकारला म्हणजे काय, त्यांच्यावरून घेऊन यांच्यावर घेतला, त्याचं काय केलं सरकारने? थोडी त्याचा काय जी अध्यादेश तर तुम्ही काढला ना. माशेलकर समितीनं अहवाल दिला पण तो स्वीकारला थोडी सरकारने, त्याची अंमलबजावणी तर करण्याचं तुम्ही ठरवलेलं आहे. मग तुम्ही एवढ्या सगळ्या गोष्टी करतात, मग आम्ही म्हणतो चांदीवाला आयोग आम्ही नेमला होता, त्याचाही अहवाल तुम्ही स्वीकारा ना, स्वीकारता का तुम्ही? त्याच्यामुळं मला असं वाटतं या सगळ्या गोष्टी राजकारण तुम्ही करताय असं स्पष्टपणे सांगता येईल.
दानवेजी, संजय राऊतांचं जे ट्विट आलेलं आहे त्यामध्ये आणखी एक महत्त्वाचं वक्तव्य आहे. सरकारनं ठाकरे ब्रँडचा धसका घेतला असं ते म्हणतायत. आगामी महानगरपालिका निवडणुका आता तोंडावर येऊ घातलेल्या आहेत, त्यामुळं ठाकरे बंधू एकत्र येताना दिसतायत अशा पद्धतीचं वातावरण राज्यभरात तयार झालेलं होतं, विशेषतः मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकांच्या अनुषंगाने. त्यामुळे सरकारनं त्या पद्धतीचा धसका घेतलाय आणि मोर्चा जरी रद्द झाला असला तरी ठाकरे ब्रँड हा कायम राहणार आहे असं त्यांचं म्हणणं आहे. या अनुषंगानं तुम्ही याकडे कसं पाहताय?
नाही, काय बघायचं त्याच्यात? संजय राऊत साहेबांची भूमिका मांडली, ती पक्षाची भूमिका आहे, मराठी माणसाची भूमिका आहे, शिवसेनेची भूमिका आहे खरोखर. कारण हे दोघं मिळून एकत्र, कारण ज्या दिवशी मोर्चे जाहीर झाले होते, एक 6ला एक 7ला, मग हा 6चा आणि 7चा एकत्र होऊन 5ला झाला, एकत्र मिळून काढायचं ठरलं. आणि मला वाटतं त्याच दिवशीपासून या सगळ्या गोष्टी सुरू झाल्या. कारण ज्या पद्धतीनं महाराष्ट्रामध्ये आणि मराठी माणसामध्ये या निमित्तानं जी भावना निर्माण झाली आणि जी भूमिका मराठी माणसाने बनवली, निश्चित हे दोघं बंधू एकत्र होण्याचा, एकत्र मोर्चा काढण्याचा निर्णय घेतला. त्यामुळे अख्ख्या महाराष्ट्रातला मराठी माणूस तर सुखावला, पण त्याची एकजुटी झाली.
तुम्ही मराठी माणूस एकजूट झाला असं म्हणताय, मात्र महत्त्वाचा मुद्दा राजकीय अंगानं पाहायचं झालं तर येत्या काळामध्ये ज्या पद्धतीच्या चर्चा गेल्या काही दिवसांपासून सुरू आहेत, ठाकरे बंधू एकत्र येणार का, त्याचा कुठेतरी एक भाग म्हणून, त्याचाच एक पुढचं पाऊल म्हणून या मोर्चाकडे बघितलं जात होतं. पुढच्या काळात मोर्चा जरी रद्द झाला असला तरी पुढच्या काळात भविष्यात अशा पद्धतीचं चित्र महाराष्ट्राला पाहायला मिळणार आहे का?
बिलकुल मिळेल, अशा प्रकारची अपेक्षा आपण सगळ्यांनी व्यक्त करायला काही हरकत नाही. अशाच पद्धतीनं दोघांच्या नेतृत्वाखाली मराठी माणसाची एकजूट कायम राहावी ही सुद्धा मनोकामना आपण सगळ्यांनी व्यक्त करायला काय हरकत आहे.
ठाकरे बंधू पुढच्या काळामध्ये एकत्रित येऊ शकतात?
बिलकुल येऊ शकतात, त्याला काय अडचण आहे.
निश्चितच. Ambadas Danve जी, खूप खूप धन्यवाद, तुम्ही Zee 24 तासशी बातचीत केली आणि आपली सविस्तर प्रतिक्रिया दिली, त्यासाठी देखील खूप खूप आभार.